नमस्कार मित्रांनो, octopus pal dot com, creating industry ready professionals, Marathi माणसाचं आपलं यूट्यूब चॅनल DTP online, परिपूर्ण व्यावसायिक कम्प्युटर शिक्षण, तेही आपल्या मायबोलीतून म्हणजेच मराठी भाषेतून. सर्व एच डी व्हिडिओज, सुमारे साडेतीनशे फिल्म्स, वेगवेगळ्या कोर्ससाठी पाच पेक्षा अधिक प्लेलिस्ट. तेव्हा पाहत राहा, शिकत राहा DTP online.
मित्रांनो, आता आपण अजून एका व्हिजिटिंग कार्डचा परिचय इथे करून घेणार आहोत. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून मी एकाच हँगरमध्ये सेम पॉईंट साईजने मॅटर टाईप करून ठेवलेला आहे. त्यासाठी चौदा पॉईंट साईज आणि एरियल फॉन्ट मी वापरलेला आहे. नवीन ओळीमध्ये टाईप करण्यासाठी एंटर कीचा वापर मी केलेला आहे. गरजेनुसार आता मी व्हिजिटिंग कार्डच्या मॅटरचे वेगवेगळे भाग करणार आहे. त्यासाठी मॅटरला मी सिलेक्ट केलं, एडिटमध्ये जाऊन कट म्हटलं, व्हिजिटिंग कार्डमध्ये एक नवीन हँगर घेऊन त्या ठिकाणी पेस्ट म्हटलं. व्हिजिटिंग कार्डच्या ज्या ज्या भागाची मला इंडिपेंडंट मूव्हिंग हवी आहे त्या सर्वच मॅटरला मी माझ्या सोयीनुसार वेगवेगळं करून घेत आहे. विद्यार्थी मित्र ही कृती पाहून एक गैरसमज करू शकतील, ती प्रत्येक ओळ वेगळे करण्याचा प्रयत्न करतील, तर असं त्यांनी करू नये. शेवटचा हँगर मी जसाच्या तसा ठेवत आहे मित्रांनो. यातून रिकामी जागा मला काढायची असल्यास मी टेक्स्ट टूल घेऊन हँगरच्या सुरुवातीला कर्सर ठेवून बॅकस्पेसचा वापर मी करत आहे. अशा प्रकारे आपण पाहत असाल मित्रांनो की व्हिजिटिंग कार्डची या हँगरमधली रिकामी जागा आता निघून गेलेली आहे. झूम टूलच्या साहाय्याने व्हिजिटिंग कार्डचा भाग आता मी माझ्यासमोर मोठा करून घेत आहे, सोबत दाखवल्याप्रमाणे. सर्व मॅटरची साईज आता मी बारा पॉईंट साईज करत आहे. ॲड्रेसची पॉईंट साईज बारा पॉईंट साईजपेक्षा कमी ठेवली तरी चालेल मित्रांनो.
व्हिजिटिंग कार्डच्या बॉक्सला सिलेक्ट करून सेंटर नोडला एक गाईडलाईन घेतली. त्यानंतर सर्व हँगर सेंट्रल अलाइन केले. सिलेक्ट करण्यासाठी कंट्रोल ए ह्या कीचा मी वापर करत आहे. सेंट्रल अलाइनमेंट देण्यासाठी शिफ्ट कंट्रोल सी या कीबोर्ड कमांडचा मी वापर करत आहे. हेच काम पॅराग्राफ पॅलेटमधून सोबत दाखवल्याप्रमाणे मला करता येऊ शकतं. पॅराग्राफ पॅलेट ओपन करून सेंट्रल अलाइनमेंटचा चेकबॉक्स मी ऑन केला. व्हिजिटिंग कार्डमधील कुठलेही हँगर हे त्या रुंदीपेक्षा जास्त नसावेत. सर्व हँगरचा हा you portion मी गाईडलाईनला मॅच करत आहे. त्यानंतर सचिन ट्रेडर अँड टेलिकॉम हे मी बोल्ड करून घेतलेलं आहे. त्यासाठी एरियल ब्लॅक नावाचा मी फॉन्ट वापरत आहे. स्पेलिंग मिस्टेक सुधारल्यानंतर मला असं लक्षात येत आहे की ही ओळ दोन ओळीमध्ये झालेली आहे. त्यासाठी पॉईंट साईज कमी न करता या ओळीची रुंदी कशी कमी करायची हे आता आपण पाहू. त्यासाठी मी त्या हँगरला सिलेक्ट केलं. नो ट्रॅक ह्या ऑप्शनवर जाऊन लूज हा ऑप्शन मी सिलेक्ट केला. सध्या त्या टेक्स्टची पोझिशन शंभर टक्के अशी आहे. त्यासाठी त्याला मी नव्वद पर्सेंट करून पाहिलं. नव्वद पर्सेंट केल्यानंतर या ओळीमधील अक्षरांचं अंतर आपसात कमी झालेलं आहे. ही अक्षरं उभट झालेली आहेत आणि हे दोन ओळीचं मॅटर एका ओळीमध्ये झालेलं आपण पाहत आहोत. याप्रमाणे ट्रॅक लूज करून आपण हे पर्सेंटेज कमी केल्यानंतर ही अक्षरं एकमेकांना चिटकत नाहीत. शंभर टक्क्याच्या आतील फंक्शनला आपण त्या अक्षरांना कंडेन्स करणं असं म्हणतो. शंभर टक्क्याच्या वर म्हणजे नॉर्मलच्या वर जे आपण पर्सेंटेज वापरतो त्या पर्सेंटेजला आपण एक्सपांड करणं असं म्हणतो. कमी जागेमध्ये जास्तीत जास्त ओळीची रुंदी साठवून ठेवण्यासाठी कंडेन्स या फंक्शनचा आपण वापर करतो. तसंच जास्त जागेत कमी अक्षरं राहिली पाहिजेत या उलट ॲप्लिकेशनसाठी आपण एक्सपांड या फंक्शनचा वापर करतो. सचिन ट्रेडर्स अँड टेलिकॉम ही ओळ मला रिव्हर्स हवी आहे. रिव्हर्स म्हणजे अक्षरं व्हाईट कलरची आणि त्यामागील बॅकग्राऊंड मला रंगीत हवी आहे. त्यासाठी मी एक आयत काढत आहे. ह्या आयताला सोबत दाखवल्याप्रमाणे रंग देत आहे. त्यासाठी कलर पॅलेटमधून मिडल ऑप्शनचा मी वापर केला आहे. मिडल ऑप्शन हे कलर फिलसाठी असतं. फर्स्ट ऑप्शन हे लाईनच्या कलरसाठी असतं. थर्ड ऑप्शन हे लाईन आणि फिल या दोघांच्याही कलर ऑप्शनसाठी असतं.
या बॉक्सची आउटलाईन मला नको आहे म्हणून लाईन या ऑप्शनवर क्लिक करून मी नन हा पर्याय स्वीकारला. त्यानंतर ही अक्षरं बॉक्सच्या खाली दडलेली आहेत. या बॉक्सला मागच्या बाजूला पाठवण्यासाठी element arrange send to back असं मी म्हणेन. त्यानंतर ही मागे गेलेली अक्षरं मला पुढे आलेली दिसतील. ही अक्षरं व्हाईट करण्यासाठी मी त्यांना सिलेक्ट करून कंट्रोल पॅलेटमधून आर या बटनावर क्लिक केलं. या प्रकाराला आपण स्क्रीन रिफ्रेश करणं असं म्हणतो. काही वेळेला आपण रिव्हर्स केलेला पार्ट पटकन स्क्रीनवर दिसत नसेल तर त्यासाठी ही पळवाट आहे मित्रांनो. झूम आउट करून परत झूम इन दिल्यास ही अक्षर आपल्याला व्यवस्थित दिसायला लागतील. त्यानंतर मला पी देशमुख या नावासाठी फॉन्टचा प्रकार बदलायचा आहे. अट्रॅक्टिव्ह फॉन्ट मला पटकन मिळण्यासाठी मी त्या लेटरला कॉपी करून घेतलं. कोरलड्रॉची विंडो येथे मी ओपन करून ठेवलेली आहे. टेक्स्ट टूल घेऊन हे अक्षर पेस्ट केल्यास हा एक मेसेज मला येतो, मेंटेन फॉन्ट्स अँड फॉर्मॅटिंग. यामध्ये कुठलंही ऑप्शन न बदलता मी ओके या बटनावर क्लिक केलं. त्यानंतर पिक टूलवर जाऊन हा फॉन्ट व्यवस्थित मला दिसण्यासाठी त्याची साईज अशा प्रकारे माऊस ड्रॅग करून मोठी केली. कोरलड्रॉमध्ये पॉइंट साईज वाढवण्यासाठी अशा प्रकारे पिक टूलने ड्रॅग केल्यानंतर सुद्धा अक्षरं मोठी होऊ शकतात. त्यानंतर समोर दिसत असलेली फॉन्टची विंडो मी ड्रॉपडाऊन ॲरोने ओपन केली. ह्यामध्ये फॉन्टचा ऑप्शन मी कीबोर्डवरील डाऊन ॲरो कीच्या साहाय्याने पाहू शकतो. ब्रश स्क्रिप्ट हा फॉन्ट मला टायटलसाठी सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी त्याचं नाव कोरलड्रॉमध्ये पाहून मी लक्षात ठेवलं. PageMakerमध्ये येऊन पी देशमुख हे नाव सिलेक्ट करून फॉन्टच्या ड्रॉपडाऊन विंडोवर मी क्लिक केलं. त्यानंतर ब्रश स्क्रिप्ट या फॉन्टचे पहिले दोन अक्षरं मी टाईप केले. या फॉन्टवर क्लिक केल्यानंतर लगेचच आपण मूळ फॉन्ट ब्रश स्क्रिप्ट एम टी या फॉन्टमध्ये बदललेला पाहत आहोत. फॉन्ट बदलण्यासाठी कोरलड्रॉचा वापर अशा पद्धतीने केल्यानंतर आपला वेळही वाचेल आणि कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त फॉन्टची व्हरायटी आपण पाहू शकतो. अशाच प्रकारे मी ऑब्झर्वंट कॉटन वूल या अक्षरांची सुद्धा पॉईंट साईज आणि फॉन्ट बदललेला आहे. आता सोबत दाखवल्याप्रमाणे एक बॉक्स मी काढला. या बॉक्सचे राऊंडेड कॉर्नर मी आता करत आहे. त्यासाठी एलिमेंट या मेनूचा मी वापर केला.
त्यानंतर एलिमेंट फिल या ऑप्शनमध्ये जाऊन परत एक स्क्रीन सिलेक्ट केलं. या प्रकारे या स्क्रीनवर हा हँगर ठेवला. हँगर पुढे आणण्यासाठी element arrange bring to front he command मी वापरत आहे. त्यानंतर मल्टिपल ऑब्जेक्ट सिलेक्शनच्या पद्धतीने ह्या दोघंही ऑब्जेक्टना मी ग्रुप करत आहे. त्यासाठी परत एकदा एलिमेंट मेनूचा मी वापर करत आहे. हे दोघंही ऑब्जेक्ट ग्रुप झाल्यानंतर टूलबॉक्समधील रोटेशन टूलच्या साहाय्याने यांना अशा प्रकारे रोटेट करत आहे. व्हिजिटिंग कार्डची सर्व सेटिंग झाल्यानंतर मी गाईडलाईन काढून टाकलेली आहे. व्हिजिटिंग कार्डमध्ये फोन नंबरच्या आधी फोनचं चिन्ह वापरण्यासाठी विद्यार्थ्यांनी त्यासाठी start, all programs, accessories, system tools, character map या विंडोमध्ये मी जात आहे. त्यानंतर या ठिकाणी विंडिंग्स हा फॉन्ट सिलेक्ट करावा. यामध्ये फोनचं चिन्ह मला समोर दिसत आहे, त्यावर मी क्लिक करून सिलेक्ट आणि कॉपी म्हटलं. त्यानंतर टेक्स्ट टूल घेऊन फोन नंबरच्या आधी कर्सर ठेवून एडिटमध्ये जाऊन मी पेस्ट म्हटलं. अशा प्रकारे फोनचं चिन्ह मी व्हिजिटिंग कार्डमध्ये घेतलेलं आहे. या संपूर्ण ओळीची पॉईंट साईज मी कमी करत आहे. हे मॅटर एकाच ओळीत येण्यासाठी एस टी डी कोडच्या आधी बॅकस्पेसचा वापर करून मी हे मॅटर एकाच ओळीत घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण पेजमेकरमध्ये अजून एक Visiting Card पूर्ण केलेलं आहे.
अजून तुम्हाला याच संबंधी कुठले व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, आम्ही ते जरूर बनवू. व्हिडिओ आवडले असतीलच, कृपया पुढील व्हिडिओची माहिती आपल्या ईमेल मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा D T P online, like करा आणि आपल्या फ्रेंड्ससाठी शेअर करा. त्यासाठी पाहत राहा, शिकत राहा आपले यूट्यूब चॅनल D T P online. धन्यवाद.